तर काय आता आलोय मंदिराकडं. हा स्वामी समर्थांचा मठ आहे, लय उंच आहे, एका ह्याच्यात बसत नाही एका फ्रेममध्ये.
फुलं टाकतात त्याच्यात.
तर काय हे अक्कलकोटमधली सगळ्यात पहिली विहीर आहे, म्हणजे माणसं अक्कलकोटमधली पहिला इथनं सगळं पाणी न्यायचे. तर आता इथं मोबाईल लॉकर आहे, इथं दर्शन जर घ्यायचं असलं तर मोबाईल लॉकरमध्ये मोबाईल ठेवायचे, मग दर्शन घ्यायला जायचं. तर जय शिवराय मित्रांनो, तर आज आपला दुसरा दिवस अक्कलकोटमध्ये आणि आता आम्ही आलोय, चेकआउट केले रूम आणि आता आलोय परत मंदिरात दर्शनासाठी. आणि आत्ता सकाळी 6:15 वाजलेत आता. तर जाऊया आता सकाळचं दर्शन घेऊया आणि परत आज जायचं पंढरपूरला, कारण जरा लवकर वेळ झाला, लवकर बाहेर पडणार होतो आम्ही, 6 वाजता इथनं बाहेर पडणार होतो. तर अजून दर्शन घ्यायचं बाकी आहे, तर जाऊया. तर कालच्यासारखंच वाटायला लागली आहे, काल पण काय गर्दी नव्हती, आत्ता पण काय गर्दी नाही आहे. तर काय आता आत आले आणि आता इकडं सगळं लाईव्ह सुरू आहे, टीव्हीवरती दाखवतात. आणि आता इथं पिंड ठेवल्या, म्हणजे आज सकाळ सकाळी इथं अभिषेक असतोय, मग अभिषेक झाल्यानंतर मग पिंड मूर्ती ठेवतात परत अभिषेक झाल्यानंतर. आणि आता फक्त सकाळीच अभिषेक असतोय. काल ती स्वामी समर्थांची गादी दिसली नव्हती लाईटमुळं, तुम्हाला दाखवतो आता बरोबर गादी, कारण आता लाईट ते लावल्या. इथं गादी आहे, गादीवर स्वामी समर्थांचा फोटो ठेवला आहे, इथे फोटो ठेवला स्वामी समर्थांचा. आता मेन मंदिराचं दर्शन झाले, आता चाललोय आम्ही समाधी मठाकडं. इकडनं आता जवळच आहे, आता आत गाड्या लावू देत नाहीत, बाहेरच्या बाहेरच लावायचं, इथं चालत जायचं, इथनं काय जवळच आहे. तुम्हाला आता गेल्यानंतर दाखवतो तिथं. तर काय इथं आता वाळलेल्या भाकऱ्या पण आहेत सोलापूरमधल्या फेमस, आणि इकडे शेंगदाणा चटण्या पण आहेत सोलापूरमधले. होय, वाळलेली भाकरी कितीला आहे? 30 रुपये पाकिट. आणि शेंगदाणा चटणी 50 रुपये पाव किलो, आणि ते भाकरी 30 रुपये. तर काय आता आलोय मंदिराकडं. हा स्वामी समर्थांचा मठ आहे, लय उंच आहे, एका ह्याच्यात बसत नाही एका फ्रेममध्ये. तर काय हे चोळप्पा महाराज आहेत, इथं फोटो आहे चोळप्पा महाराजांचा. आणि चोळप्पा महाराज म्हणजे स्वामी समर्थांची सेवा करायची. तुम्हाला दाखवतो त्यांचा वाडा पण आहे.
श्री चोळप्पा महाराज यांचा वाडा. तर काय आता तुम्हाला दाखवतो स्वामी समर्थांचे सगळे साहित्य, हुक्का आहे, पादुका आहे. तिथं आता का जाऊन बोलत नाही मी, कारण सगळी शांत असतात. तुम्हाला फक्त व्हिडिओ करून दाखवतो. बघूया तिथं परमिशन देतात का नाही व्हिडिओसाठी. देतात. तुम्हाला दाखवतो, थांबा, नुसतं बघा, तुम्ही बोलू नाही शकणार तिथं.
फुलं टाकतात त्याच्यात.
तर काय हे अक्कलकोटमधली सगळ्यात पहिली विहीर आहे. म्हणजे माणसं अक्कलकोटमधली पहिला इथनं सगळं पाणी न्यायचे. दुसरी कुठं विहीर नव्हती, पहिली म्हणजे हीच विहीर आहे अक्कलकोटमधली. सगळे इथनं पाणी न्यायचे अक्कलकोट. इथं चोळप्पा महाराजांचा वाडा आहे ह्यो. तुम्हाला दाखवतो, इकडे सगळे नातेवाईक राहतात इकडं आणि इकडच्या साईडला पण, दोन्ही साईडला पण. तुम्हाला आता दाखवतो.
महिनाभर बंद राहणार, परत चालू होतात.
तर आता आलोय नाश्ता करायला. आई आता खायला इडली दाबून. आता आता घेतलाय डोसा मम्मीनं आणि मी, कारण मम्मी आणि मी डोसाच घेतो जास्त करून नाश्त्यामध्ये. आता खायचा. तर काय आता पोचले आम्ही फायनली पंढरपूरमध्ये आणि आत्ता वाजल्यात 11. तर आता आम्ही बघायला लागले पार्किंग कुठं आहे. पार्किंग सापडून झाले आम्हाला. पार्किंग सापडलं तरी सगळे फुल आहेत पार्किंग.
मंदिर जवळ आहे रे. आपण इथं गाडीचं बघ, ही जाऊ दे, तोपर्यंत काय करतात ते करू दे त्यांचं.
तर काय आता फायनली आम्हाला जागा भेटल्या गाड्या लावण्यासाठी आणि आता इथं गाड्या लावल्या. हे पण आता महानगरपालिकेचं पार्किंग आहे आणि दुसरे जे आम्ही बघत होतो सगळं प्रायव्हेटवाले सगळे फुल झाले आहेत. ते मंदिराजवळ आहेत पार्किंग, ते खरं ते सगळे फुल झालेत. आम्ही बघून आलो. आता जायचं आता मंदिरात आणि ते पार्किंगवाल्याला सांगितले की आता मुखदर्शनासाठी पण मुखदर्शन जरी घ्यायचं असलं तुम्हाला तरी ते 2.5 ते 3 तास तरी लाईन थांबवायला लागणार. आता जाऊन बघूया आता काय 2.5 तास आहे काय 2 तास आहे काय 3 तास आहे, बघूया जाऊन आता. आणि मेन दर्शनाला लय वेळ लागते म्हणले, 3-4 तास तरी लागतात मेन दर्शनासाठी. तर एवढा काय वेळ नाही आमच्याकडे, कारण आता आम्ही चाललो आहे परत गारगोटीकडं म्हणजेच कोल्हापूरला.
त्याला पण जायला लय वेळ लागते, 4.5 तास इथनं दाखवा लागले मॅपवरती. तरी बघा आता जायला किती वेळ लागते आणि दर्शनासाठी बघा आता किती वेळ लागते. तुम्हाला आता डायरेक्ट मंदिराकडे गेल्यावर भेटतो. तर काय आता पोचले मंदिराच्या इथं, म्हणजे मंदिराच्या इथं पोचलो नाही, मागच्या साईडला मंदिर आहे. तर आता इथं मोबाईल लॉकर आहे, इथं दर्शन जर घ्यायचं असलं तर मोबाईल लॉकरमध्ये मोबाईल ठेवायचे, मग दर्शन घ्यायला जायचं. तुम्हाला दाखवतो आता उडी करत. पश्चिम द्वार मोबाईल लॉकर इथं ठेवायचा आहे. तर आता मोबाईल ठेवूया आणि दर्शन झाल्यानंतर आता सांगतो तुम्हाला किती वेळ त्यांना लागला. आणि तर काय आता दर्शन करून झाले व्यवस्थित. आणि हा पश्चिम द्वार. आणि आत्ता वाजल्यात 1:30 आणि आमचं लवकर दर्शन झालं कारण जरा VIP लाईनमधनं गेलो आम्ही, त्यामुळे लवकर दर्शन झालं. तर किती 1-1.5 तास तरी लागला, नाहीतर रेग्युलर लाईनमध्ये जर गेलो असतो, तर आम्हाला 2 ते 3 तास तरी लागले असते. आणि बाबा आणि आईने गेले मुख दर्शन केलं, आईनं, कारण आईला काय एवढं चालायला जमत नाही, एवढं उशीर उभारायला जमत नाही, त्यामुळे त्याने बाबाने आईने गेले मुखदर्शन केलं. 10 मिनिटात झालं लगेच मुखदर्शन. आई पॉपकॉर्न खायला, चिरमुरे चिरमुरे. गाय आता राईस प्लेट घेतलाय, यात काय सुकी भाजीच नाही, नुसतेच आमट्या आमट्या आहेत, नुसतेच आमट्या आमट्या खायच्या, भाजी काहीच नाही. त्याने लोणचं बघते दिले, ह्या आमटीतच भाजी आहे वाटतं, बघा आता खाऊन. तर काय आता चाललोय गाडीकडं, पार्किंग जरा लांब आहेत ना मंदिरापासून. आणि इकडे शिवाजी महाराजांची मूर्ती आहे, छत्रपती शिवाजी महाराज चौक पंढरपूर.
रणगाडा
रणगाडा केवढा मोठा आहे.
जाऊ जरा.
तर काय आता 4:15 वाजल्यात आणि इथून आता कोल्हापूर 70 किलोमीटर राहिले. आणि आता थांबलेलो पेट्रोल पंपवरती CNG भरायला. आणि आता बोनेट उघडले जरा गार होण्यासाठी. आता काहीतरी कॉफी देऊन प्यायचं इथं, जरा पेट्रोल पंप चांगला दिसायला लागलाय. अरे जरा खायला देणार, कॉफी देऊन प्यायचं आणि परत जायचं. आता जवळच आहे, 1 तासभर लागेल, 1-2 तास तरी लागतील जायला. आणि तिथनं मग गारगोटी अजून 50 किलोमीटर आहे. मग आई जरा जरा खुश व्हायला लागलेली आहे जवळ येईल तसं. आईला कंटाळा आला बसून बसून गाडीत, हे की नाही?
होय, कंटाळा आला.
कधी जाणार गारगोटी? जाऊन काय करणार?
काय करू, झोपणार.
झोपणार. झोप आईला लय प्रिय आहे आणि मला पण झोप लय प्रिय आहे. नुसतं झोप.
आता बाबा गाडी घेऊन जा.
हां, आईला मी गाडी चालवलं की नाही भीती वाटते आईला. आई कधी झोपतच नाही, मी गाडी चालवतो नंतर झोपतच नाही, म्हणजे झोपतच नाही जास्त करून नाही, कोण पण असू दे गाडी चालवताना हे लक्ष देऊन असते, मध्ये बसलेल्या असत्या आणि इथनं मुंडकं टाकून बरोबर इकडं तोंड बघत बसत्या.
झोपतच नाही गाडी चालवताना कोण. तर आता जाऊया आपण कॉफी जण पिऊन आणि बघूया आता किती वाजता पोचते. काय आता ट्रॅफिक लय झाले, इकडनं पण झाले आणि इकडनं पण झाले, दोन्हीकडनं पण अडकले. मग आता पुढे जातो. तर काय आता पोचणार थोड्या वेळात गावामध्ये. आणि आता गावामध्ये आले आणि तुम्हाला दाखवतो हे शेणी कसे वाळवत ठेवल्यात डिवायडरला. हे बघा, खेडेगाव सगळं असंच असते. हे पुढं पण आहे, सगळं डिझाईनच करून ठेवलं शेणानं.
एकच गाव
इकडं पण आहे आणि इकडं पण आहे. या साईडला हे सगळं शेणच आहे, माती नाही आहे.
शेण साठवलेलं आहे त्याला.
शेण सगळं साठवले. इकडं पण आहे का. आता मी गाडी पळवणार. आता आई माझ्या बाजूला बसल्या. आई आता गाडी आता पळवणार बघ. 50 किलोमीटर राहिले अजून. हा.
50 काय?
मग किती?
असं 10.
आता गाडी बघ कशी पळवतो हा?
पळवू नकोस.
का?
माझा अंग कापतोय.
कापू तिकडे, दार बंद कर.
बेल्ट कशी करणार तुझी?